नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती काही परिणाम झालेले पाहायला मिळते का हे आपण पाहणार आहोत. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. झेंडूची आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकित दर झेंडूसाठी पाहायला मिळतोय. शेवंतीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर तुकडा गुलाबसाठी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. बिजलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. ॲस्टरचे क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ॲस्टरसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला ॲस्टरचे दर पाहायला मिळतात. कापरी पंढरपुरी फुलांच्या साडी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला कापरी फुलांचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. कलकत्ता झेंडूची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते सव्वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. पासलीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते चार रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दोन रुपयापासून देखील आपल्याला पासलीचे दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर कलर त्याचबरोबर लाल कलरमध्ये देखील आपल्याला डच गुलाबच्या दरामध्ये मोठी घसरण झालेली पाहायला मिळते. टेटसची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टेटससाठी दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला टेटसचे दर पाहायला मिळतात. पिंक क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंक डी साडे साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला पिंक डीचे दर पाहायला मिळतात. जरबेराची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण जरबेराचे पाहायला मिळते. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलाच्या दरामध्ये देखील घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला गुलछडी स्टिकचे दर पाहायला मिळतात.